नमस्कार मंडळी, krishvis vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अशा सवयीबद्दल बोलणार आहोत ज्याला तुम्ही वर्षानुवर्षे पाळत आहात, पण ती आरोग्यदायी सवय आहे असं तुम्हाला वाटतं, पण ते तसं नाही आहे. तुमच्या पेयांमध्ये किंवा जेवणामध्ये थोडासा लिंबाचा रस तुम्ही कायम घालता. विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, ही साधी दैनंदिन सवय 60 वर्षानंतर तुमचं आयुष्य स्वर्गीय आशीर्वाद किंवा मग नरकीय शापामध्ये सुद्धा बदलू शकते. हे थोडंसं बोललेलं नाट्यमय वाटत असेलही, पण हे कटू सत्य आहे. उन्हाळ्यामध्ये थकून घरी आल्यानंतर आपल्याला काय आठवतं? एक ग्लास लिंबू पाणी तुम्हाला लगेच ताजंतवानं करेल, पण ते साधं लिंबू पाणी एक मूक हत्यार बनतं. जसजसं आपण वयस्कर होतो, विशेषतः 60 वर्षानंतर आपल्या शरीराची अंतर्गत यंत्रणा पूर्णपणे बदलत असते. आपली पचनक्षमता 30% कमी होते, रक्तातील साखरेची पातळी प्रचंड चढउतार होतो आणि मूत्रपिंडाचं फिल्टरिंग क्षमतासुद्धा मंदावते. अशा परिस्थितीमध्ये नकळतपणे चुकीच्या अन्नासह लिंबासारख्या अत्यंत आम्लयुक्त पदार्थांचं मिश्रण केल्याने अनपेक्षितपणे आम्ल रिफ्लेक्शन आणि यकृताचा दाब आणि जलद मूत्रपिंडामध्ये आजार तयार होण्याचे धोके उद्भवू शकतात. तुम्हाला वाटेल की तुम्ही सर्वात आरोग्यदायी अन्न खात आहात, पण असं नाही आहे. ही समस्या आहे या अति आरोग्यदायी संयोजनामध्ये आहे, जी 60 वर्षानंतर तुमच्यासाठी विषासारखी आहे. सर्वात मोठा धोका आणि रहस्य. थांबा, मुख्य चर्चा अजून बाकी आहे. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आज आपण समजून घेऊया. तुम्हाला माहिती आहे का की आपण ज्या तिसऱ्या अन्नाबद्दल बोलत आहोत, जे नियमितपणे लिंबासोबत सेवन केलं जातं, त्यामुळे मूत्रपिंडाच्या गंभीर समस्या उद्भवू शकतात. आपण दररोज हे तिसरं अन्न खातो असं समजून की ते खूपच आरोग्यदायी आहे. ते तुमचं आरोग्य सुधारत नाही, तर एक मूक धोका निर्माण करत असतं. हे मिश्रण मूत्रपिंडामध्ये विशिष्ट क्रिस्टल्स जमा करतं, जे वेगाने दगड तयार करतात आणि आपण 60 वर्षांपेक्षा जास्त वयाचे झाल्यानंतर आपल्या कमकुवत मूत्रपिंडावरती अविश्वसनीय दबाव आणण्याचं काम करतात. हे निरोगी दिसणारं मिश्रण अनेक हृदयविकाराचं कारण देखील बनलेलं आहे. त्या अत्यंत धोकादायक आणि तिसऱ्या अन्नाबद्दल आपण जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 60 किंवा त्याहून अधिक वयाचे असताना लिंबासोबत कधीही एकत्र करू नये असे 3 मुख्य पदार्थ बघणार आहोत. बघा, याचे वैज्ञानिक पुरावे देखील आहे. आपण 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या तुमच्या आयुष्यासाठी गेम चेंजर ठरू शकणाऱ्या आणि लिंबू वापरण्याचे 3 सर्वोत्तम आणि सुरक्षित मार्गसुद्धा सांगणार आहोत. या 3 धोरणांचा अवलंब करून लिंबूमधील व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स तुमचे पचन, रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यासाठी आणि सांधेदुखी कमी करण्यासाठी आश्चर्यकारकपणे काम करतील. लिंबू वापरण्याची एक गुप्त वेळ आणि पद्धत आम्ही उघड करणार आहोत, जी तुमची कॅल्शियम शोषण वाढवेल आणि तुमची हाडे स्टीलसारखी मजबूत करेल. ही फक्त नियमांची किंवा निर्बंधांची यादी नाही आहे, हे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे आरोग्य रहस्य आहे. म्हणून जर तुम्ही सकाळी लिंबू पाणी प्यायला किंवा तुमच्या जेवणामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायला आवडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या संपूर्ण खाण्याच्या सवयी कायमच्या बदलू शकतो. एक मिनिटही वगळू नका. जर तुम्ही तो पूर्णपणे पाहिला नाही तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक या ठिकाणी करू शकता, जी तुम्हाला तुमचे संपूर्ण आयुष्य खर्ची घालू शकते. आणि 3 घातक आरोग्य चुका आपण बघत आहोत. टिप्पणी देत राहा की हे व्हिडिओ नक्की तुम्हाला कसे वाटत आहे. आणि 60 वर्षाच्या वयानंतर स्लो पॉयझन बनवणाऱ्या 3 धोकादायक गोष्टींबद्दल सुद्धा आपण जाणून घेऊया. ऑक्सलेटने समृद्ध अन्न मूत्रपिंडासाठी मूक धोका निर्माण करणारे सुपर हेल्दी अन्न असतं. आता आपण असं अन्न पाहू जे स्वतःहून अविश्वसनीयपणे निरोगी आहेत, परंतु लिंबूसह एकत्रित केल्याने तुमच्या मूत्रपिंडासाठी जीवघेणा धोका निर्माण करू शकतात. हे पालक, बीट आणि काजूसारखे काही ऑक्सलेट समृद्ध अन्न आहेत. हे फायबर आणि अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहेत, पण 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी त्यांना लिंबू आम्लसोबत एकत्र करणं ही किडनी स्टोनचे एक मुख्य कारण असू शकतं. तुम्ही दररोज खात असलेला हा तिसरा प्राणघातक शत्रू आहे, कारण ते डिटॉक्स आहे असं तुम्हाला वाटतं. ऑक्सलेट्स हे काही वनस्पती आधारित पदार्थांमध्ये नैसर्गिकरित्या आढळणारं संयुग आहे. जेव्हा हे ऑक्सलेट्स लिंबूच्या सायट्रिक आम्लासारख्या मजबूत आम्लासोबत एकत्र येतात तेव्हा ते लहान स्फटिक तयार करण्यासाठी एकत्र येतात. कालांतराने हे स्फटिक मोठे होतात, ज्यामुळे कॅल्शियम ऑक्सलेट किडनी स्टोन बनतात. वयानुसार मूत्रपिंडाचे कार्य मंदावते, ज्यामुळे शरीराला हे ऑक्सलेट्स संयुगे उत्सर्जित करणं कठीण होतं. म्हणून 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांना किडनी स्टोनचा धोका जास्त असतो, कारण किडनी आता लहान असताना जितक्या लवकर फिल्टर करू शकत नाही तितक्या लवकर ती फिल्टर करू शकते. तुमच्या जेवणासाठी तयार केलेल्या लिंबू ड्रेसिंगसह पालक सॅलड किंवा मग लिंबाच्या रसाने ताजेतवाने बीटरूट स्मूदीचा विचार करा. जर तुम्ही हे पदार्थ नियमितपणे खाल्ले तर ते किडनी स्टोन तयार होण्यास सुरुवात करू शकतात. तुम्हाला वाटतं की तुमचं शरीर डिटॉक्स करत आहे, परंतु तुमचे मूत्रपिंड क्रिस्टल्सने भरत आहे. नॅशनल किडनी फाउंडेशनच्या मते वैज्ञानिक पुरावे सूचित करतात की 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या प्रौढांना तरुण प्रौढांपेक्षा किडनी स्टोनचा धोका जास्त असतो. प्रतिबंध काय आहे? तुम्हाला पालक किंवा बीटरूट पूर्णपणे सोडून देण्याची गरज नाही आहे. फक्त हे पदार्थ लिंबूसोबत एकत्र करू नका याची खात्री करा. पालक ऑलिव्ह ऑइल किंवा मग साध्या व्हिनेगरसोबत खा आणि दुसऱ्या वेळी लिंबू खा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरपूर पाणी प्या, जेणेकरून मूत्रपिंड शरीरातून हे संयुगे सहजपणे बाहेर काढू शकेल. दुग्धजन्य पदार्थ या मिश्रणामुळे 60पेक्षा जास्त वयाच्या लोकांना पोटदुखी होऊ शकते. सकाळी नाश्त्यामध्ये दूध, दही, चीज किंवा मग दुधाची स्किम्ड क्रीम. लहानपणापासून आपल्याला माहीत आहे की दूध आणि दही हे कॅल्शियमचं भांडार आहे, जे आपले हाडे मजबूत करतात. ही चांगली गोष्ट आहे, पण 60 वर्षाच्या वयानंतर जेव्हा तुम्ही या दुग्धजन्य पदार्थांसोबत लिंबाचा रस एकत्र करता तेव्हा तुम्हाला अनवधानाने शरीर गंभीर पचन समस्या उद्भवू शकतात. यामुळे पोटामध्ये गॅस तयार होतोच, पण शरीराला आवश्यक पोषक तत्वे शोषण्यापासूनही रोखलं जातं. लिंबाचा रस सायट्रिक ॲसिडने समृद्ध असतो, जेव्हा हे ॲसिड दूध किंवा दह्यातील कॅल्शियम आणि प्रथिनांच्या संपर्कात येतं तेव्हा एक रासायनिक अभिक्रिया सुरू होते. या ॲसिडमुळे दूध दही होतं किंवा मग गोठतं. ही एक सामान्य स्वयंपाकघरातील समस्या वाटू शकते, परंतु जेव्हा ती तुमच्या पोटामध्ये येते तेव्हा ती गंभीर असू शकते. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपले पोट नैसर्गिकरित्या कमी पाचक एन्झाईम आणि कमी आम्ल तयार करतात. परिणामी अन्नाचं विघटन आणि पचन होण्यास जास्त वेळ लागतो. जेव्हा तुम्ही लिंबूमध्ये मिसळलेले हे आम्ल घन प्रथिने खाता तेव्हा तुमची कमकुवत पचन संस्था ते योग्यरित्या तोडू शकत नाही. ते बराच काळ पोटामध्ये राहतं. या घट्ट अन्नाचं पचन न होण्याचे परिणाम म्हणजे पोटफुगी, गॅस, पोटामध्ये जडपणाची भावना आणि अगदी जुलाब किंवा उलट्या होणं. विशेषतः जर 65 वर्षांच्या व्यक्तीने लिंबू दही किंवा लिंबू लस्सी खाल्ल्याने त्यांना ताजंतवानं वाटेल, पण त्यामुळे आतड्यांसंबंधी गंभीर समस्या उद्भवू शकतात. पोषक तत्वे शोषण्याऐवजी शरीर अस्वस्थता आणि गॅस अनुभवतं आणि कॅल्शियम शोषलं जात नाही. वैज्ञानिक पुरावे काय आहे तर जर्नल ऑफ फूड केमिस्ट्रीमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनातून असं दिसून आलं आहे की सायट्रिक आम्ल दुग्धजन्य पदार्थांच्या प्रथिनांच्या संरचनेमध्ये लक्षणीय बदल करतं, ज्यामुळे पचनसंस्थेतील त्यांचं वर्तन बदलतं. वृद्ध लोकांच्या पोटांना ही बदललेली रचना तोडण्यासाठी जवळजवळ दुप्पट वेळ आणि ऊर्जा खर्च होत असते. प्रतिबंधात्मक उपाय काय आहे? दूध, दही किंवा मग चीज वापरून बनवलेले कोणतेही पदार्थ किंवा जेवण खाल्ल्यानंतर किमान 1 तास तरी वाट पाहायची आहे. त्यानंतर तुम्ही लिंबू पाणी किंवा लिंबू मिसळलेलं पेय प्यायचं आहे. एकाच वेळी लिंबू आणि दुग्धजन्य पदार्थांचं सेवन करणं काटेकोरपणे टाळायचं आहे. तिसरी गोष्ट आहे रिफाईंड साखर. रिफाईंड साखर ही एक मूक विष आहे, ज्यामुळे रक्तातील साखरेची वाढ होते. पुढे निरुपद्रवी वाटणारी परंतु लिंबूसोबत एकत्रित केलेली गोष्ट तुमच्या रक्तातील साखरेसाठी अनपेक्षित धोका निर्माण करू शकते. ती रिफाईंड व्हाईट शुगर आहे. तुम्ही तुमच्या सकाळच्या नाश्त्याच्या पेस्ट्रीमध्ये किंवा चहामध्ये लिंबूसोबत घालता तो चमचाभर पांढरा साखरेचा वापर वृद्धांसाठी खरोखर धोकादायक आहे, कारण त्यामुळे तुमच्या शरीरातील इन्सुलिनचं सामान्य कार्य 20% बिघडू शकतं. लिंबू आणि साखर एकत्र का धोकादायक आहे? इन्सुलिन प्रतिरोधक सापळा. लिंबूमधील सायट्रिक ॲसिड शरीरातील ग्लुकोज किंवा साखरेची प्रक्रिया मंदावतं. जेव्हा तुम्ही साखरेचं अन्न खाता किंवा लिंबू गोड पेय पिता तेव्हा तुमच्या रक्तातील साखर सामान्यतः वेगाने वाढते. त्यानंतर शरीर पेशींना साखर शोषण्यास मदत करण्यासाठी इन्सुलिन सोडतं. तथापि संशोधनातून असं दिसून आलं आहे की सायट्रिक ॲसिडची उच्च पातळी इन्सुलिनच्या कार्यामध्ये थेट व्यत्यय आणत असते. याचा अर्थ तुमचं शरीर साखर कार्यक्षमतेने हाताळू शकत नाही आणि परिणामी ग्लुकोज सामान्यपेक्षा जास्त काळ रक्तामध्ये फिरत राहतं. यामुळे साखरेच्या पातळीमध्ये अचानक वाढ होऊ शकते किंवा थोड्याच वेळात धोकादायक क्रॅश होऊ शकतो. ही समस्या वृद्धांसाठी आणखी गंभीर आहे, कारण 65 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या 4 पैकी एका व्यक्तीला प्री डायबिटीज किंवा टाईप 2 मधुमेह असतो. जसजसं आपण वयस्कर होतो तसतसं आपलं शरीर नैसर्गिकरित्या इन्सुलिन प्रतिरोधक बनतं. यावेळी लिंबू आणि साखरेचं सेवन करणं तुमच्या आरोग्याच्या उद्दिष्टांसाठी प्रतिकूल ठरू शकतं. यामुळे तुमच्या स्वादुपिंडावर जास्त दबाव येतो, ज्यामुळे भविष्यात टाईप 2 मधुमेह होण्याचा धोका लक्षणीयरित्या वाढतो. जर तुम्हाला 60 वर्षांपेक्षा जास्त वयाचे असताना लिंबू पाणी प्यायचं असेल तर पांढऱ्या साखरेला कायमचा निरोप द्या. त्याऐवजी स्टिविया किंवा कच्चे मध यामध्ये नैसर्गिक पर्याय कमी प्रमाणामध्ये वापरा, परंतु कोणत्याही गोड पदार्थांशिवाय लिंबू पाणी पिणं चांगलं. आता तुम्ही तीन धोकादायक संयोजनांबद्दल शिकलात. पुढील भागामध्ये मी लिंबू वापरण्याचे 3 सर्वोत्तम आणि सुरक्षित मार्ग स्पष्ट करू इच्छिते, जे तुमचे 60 वर्षांपेक्षा जास्त वयाचे आयुष्य अधिक निरोगी बनवतील. ही जादुई रहस्य अजिबात चुकवू नका. आता आपण लिंबूला तुमच्या आरोग्याचा खरा मित्र बनवण्याचे 3 सुरक्षित मार्ग बघूयात. या पद्धती तुमच्या कमकुवत पचनसंस्थेसाठी, रोगप्रतिकारशक्तीसाठी आणि सांध्यांच्या आरोग्यासाठी अद्भुत आहेत. नंबर 1, लिंबू आणि आलं. रक्ताभिसरण आणि पचनासाठी एक नैसर्गिक हीटर. उष्णता, रक्ताभिसरण आणि पचनासाठी आलं हे निसर्गातील सर्वात विश्वासार्ह उपाय आहे. कोमट पाण्यामध्ये लिंबू मिसळल्यास आलं आणखी शक्तिशाली बनतं, विशेषतः 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी ज्यांना पचनक्रिया मंदावते किंवा हातपाय थंड होतात. आल्यामध्ये जिंजेरॉल आणि शोगाओल नावाचे संयुग असतात, जे दाहक विरोधी म्हणून ओळखले जातात आणि शरीराला आतून उबदार करतात. हे मिश्रण वृद्धत्वामुळे कमकुवत झालेल्या दोन प्रमुख प्रणालींना आधार देतं. ते रक्ताभिसरण वाढवतं. जसजसं आपण वयस्कर होतो तसतसं रक्तवाहिन्या कमी लवचिक होतात, रक्ताभिसरण मंदावतं आणि हातपायसुद्धा थंड होतात. बद्धकोष्ठता ही एक सामान्य समस्या आहे. आलं आणि लिंबू पेय रक्तवाहिन्या हळूहळू पसरवण्यास मदत करतं, रक्तप्रवाह सुधारतं आणि हातपाय उबदार ठेवतं. आलं जे पचनक्रिया गतिमान करतं, लाळ आणि पाचक एन्झाईम्सचे उत्पादन उत्तेजित करतं. लिंबू पित्त तयार करण्यास मदत करतं, जे चरबी पचवण्यासाठी आवश्यक आहे. एकत्रितपणे हे पचनसंस्थेला एकंदर आधार देतात. जर तुम्हाला खाल्ल्यानंतर पोटामध्ये फुगणं किंवा गॅस होत असेल तर हे पेय खरोखर आराम देऊ शकतं, कारण ते अन्न पोटात साठण्यापासून रोखलं जातं. आल्याचे 1 इंचाचा तुकडा बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा मग चिरडून घ्या. ते एका मगमध्ये लिंबाचा रस घाला, कोमट पाणी घाला आणि 10 ते 15 मिनिटे भिजवा. हळूहळू ते प्या. ते थोडे मसालेदार आणि खूप सुखदायक आहे. सर्वोत्तम वेळ सकाळी किंवा जड जेवणानंतर 30 मिनिटांनंतर ते प्या. 2 लिंबू किंवा कच्चा मध किंवा मग कच्चा मध 60च्या पुढील व्यक्तींसाठी आयुष्यभरासाठी एक सुवर्ण टॉनिक आहे. प्रथम लिंबू वापरण्याचा सर्वोत्तम आणि सुरक्षित मार्ग म्हणजे तुमच्या स्वयंपाकघरातील या साध्या घटकासह.
कच्चा मध. प्रक्रिया केलेल्या मधाच्या विपरीत कच्च्या मधामध्ये नैसर्गिक एन्झाईम, शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. 60 वर्षानंतर लिंबाचा हा सर्वात शक्तिशाली मित्र आहे. कोमट लिंबू पाण्यामध्ये मिसळून कच्चा मध पिल्याने पचनक्रिया सुधारते, जळजळ कमी होते आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. हे शतकानुशतके सिद्ध झालं आहे. ते पचनास मदत देखील करतं. लिंबूमधील सौम्य आम्लता पचनक्रिया हळुवारपणे सक्रिय करण्यास मदत करतं. दरम्यान कच्च्या मधातील एन्झाईम पोटाच्या आवरणावर एक संरक्षक आवरण तयार करतात, ज्यामुळे आम्ल जळजळ कमी होतं आणि आतड्यांसंबंधी हालचाल सुलभ होते. वृद्धांमध्ये बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी देखील तीन उत्तम आहेत. सांधेदुखी आणि रोगप्रतिकारशक्ती. मधातील पॉलिफेनॉल रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि लिंबाच्या व्हिटॅमिन सी सोबत मिसळल्यास ते कोणत्याही व्यावसायिक पूरक आहारापेक्षा खूपच श्रेष्ठ नैसर्गिक टॉनिक बनतं. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की कच्च्या मधातील दाहक विरोधी गुणधर्म सांधेदुखी किंवा संधिवात जळजळ कमी करण्यास देखील मदत करतात. अर्धा लिंबाचा रस एका कपमध्ये घ्यायचा आहे. 1 चमचा कच्चा मध, शक्यतो स्थानिक मध घ्या आणि कोमट पाणी भरा. हळूहळू प्या. पाणी जास्त गरम होऊ द्यायचं नाही याची काळजी घ्यायची, कारण 100 अंश फॅरेनहाइटपेक्षा जास्त तापमान मधातील फायदेशीर एन्झाईम आणि अँटीऑक्सिडंट नष्ट करत असतं. तुमच्या पेयाचं तापमान तुमच्या शरीराच्या तापमानाजवळ असावं. 3 लिंबू किंवा मग हळद आणि काळी मिरी सांधेदुखी आणि जळजळीसाठी एक सोनेरी बळकटी आहे. आता आपण एका सोनेरी घटकाबद्दल बोलत आहोत, ती म्हणजे हळद. हजारो वर्षांपासून जळजळ कमी करण्यासाठी याचा वापर केला जातो आहे, पण त्याचे एक लपलेले रहस्य आहे आणि ते रहस्य म्हणजे लिंबू आणि काळी मिरी यांच्या मिश्रणाने उलगडते. हळदीमध्ये कर्क्युमिन असतं, जे त्यांच्या शक्तिशाली दाहक विरोधी गुणधर्मांसाठी जबाबदार असतं. तथापि कर्क्युमिन शरीराद्वारे सहजपणे शोषलं जात नाही, त्याची जैव उपलब्धता खूप कमी आहे. येथेच लिंबू आणि काळी मिरी आश्चर्यकारक काम करत असतात. लिंबूमधील नैसर्गिक आम्ल कर्क्युमिन सक्रिय करण्यास मदत करतं आणि ते पचन संस्थेमध्ये शोषण्यासाठी तयार करतं. काळी मिरीमध्ये पायपरीन असतं, जे कर्क्युमिनचं शोषण 2000% वाढवू शकतं. पायपरीन एक उत्प्रेरक म्हणून काम करतं, जे कर्क्युमिन थेट रक्तप्रवाहामध्ये वाहून नेण्यास मदत करत असतं. या 3 घटकांचं मिश्रण करून तुम्ही एक शक्तिशाली पेय तयार करता, जे शरीरातील आतून जुनाट जळजळीशी लढण्यास मदत करेल. संधिवात आणि 60 वर्षांच्या वयानंतर संधिवात सारख्या समस्या वाढत जातात. ही एक जुनाट जळजळ त्याच्या मुळाशी आहे. या मिश्रणाचं नियमित सेवन केल्याने जळजळ कमी होते, ज्यामुळे सांधेदुखी आणि कडकपणासुद्धा कमी होतो. काय करायचं आहे, एका ग्लासमध्ये कोमट पाण्यामध्ये एक लिंबाचा रस घ्यायचा आहे, 1/4 चमचा हळद पावडर घ्यायची आहे आणि 1 चिमूटभर काळी मिरी मिसळायची आहे. सकाळी रिकाम्या पोटी हे सोनेरी बूस्टर घ्या.
उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या शरीराला ताजंतवानं करण्यासाठी ते आश्चर्यकारकपणे काम करेल. तर लिंबू पहा, लिंबू हे फक्त आंबट फळ नाही, हे एक शक्तिशाली आरोग्य साधन आहे जे योग्य घटकांसह एकत्र केल्यास तुमचे आरोग्य अनपेक्षितपणे सुधारू शकतं. ते पचनास मदत करत असेल, जळजळ कमी करत असेल आणि तुमचं शरीर आतून उबदार ठेवत असेल. योग्य मिश्रण जीवनाच्या या टप्प्यावरती सर्व फरक करते. आता हे काही गोष्टी सोडून देण्याबद्दल नाही, तर सुज्ञपणे अन्न निवडण्याबद्दल आहे. तुमच्या शरीराचे ऐका आणि छोटे प्रेमळ निर्णय घ्या जे तुमच्या आयुष्यामध्ये मोठा फरक पाडतील. लक्षात ठेवा, तुमचं 60च्या नंतरचं आयुष्य वेदनारहित, शक्तिशाली आणि ताजंतवानं असलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या का? तर मला कमेंट बॉक्समध्ये हे नक्की कळवा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि आत्ता तुमचं वय काय आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.